राजकीय वर्तुळातली. चौदा तारखेला धैर्यशील मोहिते पाटील शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करणार असं समजतंय. सोळा एप्रिलला धैर्यशील मोहिते यांना उमेदवारी अर्ज भरता येणार आहे अशी माहिती जयसिंह मोहिते यांनी दिलेली आहे. रणजितसिंह मोहिते पाटील भाजपातच राहणार असं देखील म्हटलेलं आहे. आम्हाला ईडीची भीती नाही असं देखील त्यांनी स्पष्ट केलंय. फडणवीसांनी संपर्क केला असता तर ही वेळ आली नसती. धैर्यशील मोहिते पाटील शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत आणि त्यांचेच चुलते जयसिंह मोहिते पाटील यांच्याशी या सगळ्या संदर्भात संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी माऊली डांगे यांनी.
खरं तर माढा लोकसभा मतदारसंघातील किंगमेकर ज्यांना म्हटलं जातं ते आता माझ्याबरोबर आहेत जयसिंह उर्फ बाळदादा मोहिते पाटील. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार. दादा, काय सांगाल की काल धैर्यशील मोहिते पाटील दादांनी भेट घेतली आणि कधी प्रवेश आहे आणि कसा असणार आहे?
धैर्यशील भैयाचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश चौदा तारखेला आहे अकलूजमध्ये शिवरत्न बंगल्याच्या समोर आणि सोळा तारखेला मान्य पवारसाहेबांच्या उपस्थितीमध्ये, दादांच्या उपस्थितीमध्ये सोलापूरला नॉमिनेशन फॉर्म दाखल केला जाणार आहे.
आपण बघितलं तर एकंदरीत चौदा तारखेला तुम्ही सांगितलं की धैर्यशील दादांचा प्रवेश आहे, तर या ह्याच्यामध्ये कोण कोण प्रवेश करणार आहेत?
यामध्ये फक्त धैर्यशील भैया प्रवेश करणार आहे, आमचे बाकीचे खालचे लहान मुलं सगळे प्रवेश करणार आहेत. त्याचप्रमाणे ज्यावेळेस आदरणीय पवारसाहेब हे अकलूज माळशेज तालुक्यामध्ये दौऱ्यामध्ये येतील त्यावेळेस मान्य दादासाहेब त्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत.
आज सकाळी काही प्रसारमाध्यमावर रणजितसिंह मोहिते पाटील पण प्रवेश राष्ट्रवादी मी करणार असं प्रसारित झालेलं आहे, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, काय म्हणजे रणजितदादा या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार नाहीत. त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की तू आहे हे तर ठीक आहे, तुमचा आणि फडणवीस साहेबाचा संबंध चांगले आहेत, ते संबंध काय बिघडवू नका.
भाजपनं इतर आयात उमेदवार केलेले आहेत, प्रत्येकाला ईडीची भीती दाखवली असं समजलं जातं, तर ईडीची भीती वगैरे तुम्हाला असं काय आली होती का काय?
जो कारभार आहे संस्था, सहकारी संस्था कारभार हा पारदर्शक आहे, कुठं तिथं आत पट्ट्या काय नसतो आणि त्यामुळं आम्हाला कुठल्या तपास यंत्रणेची भीती असायचं काय कारण नाही. आम्ही काय केलं असेल तर आम्हाला भीती असते, पण आम्ही काय केलंच नाही, त्यामुळं आम्हाला ईडीची भीती नाही किंवा कुठल्या पक्षाची भीती नाही.
पतसंस्थेचा कोट्यवधी रुपयाचा घोटाळा आहे असं सांगितलं जातं, कोट्यवधी रुपयाचा पत सुमित्रा पतसंस्थेचा.
हां, आ पतसंस्थेमध्ये दहा अकराच्या स सालामध्ये आमच्या कर्मचाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक घोटाळा केलेला होता. त्याची चौकशी होऊन महाराष्ट्र शासनाच्या वतीनं त्या कर्मचाऱ्यावर गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. आज सुमित्रा पतसंस्थेच्या माध्यमातून आम्ही जवळजवळ हजार ते अकराशे कोटी रुपये ठेवीदारांना परत दिलेले आहेत. कैलासाचे प्रतापसिंह मोहिते पाटील सोलापूर जिल्हा शहरामध्ये सोलापूर मतदारसंघात उभा राहिले बी जे पीच्या वतीनं, त्यावेळेस बी जे पीचे कार्यकर्ते, आर एस एसचे कार्यकर्ते हे निवांत बसले होते, कोणी काम करत नव्हतं. त्यावेळेस ही गोष्ट ज्यावेळेस आमच्या कार्यकर्त्यांना समजली त्यावेळेस आमच्या कार्यकर्ता घरातला घरा घरातून कार्यकर्ता बाहेर पडला आणि सोलापूरमध्ये जिथं आमच्या कार्यकर्त्यांची कोणाची ओळख नव्हती तिथं जाऊन आमच्या कार्यकर्त्यांनी तो विजय खिचून आणला. म्हणजे आत्तासुद्धा जर सुरुवातीला जर आम्हाला सांगितलं गेलं असतं की तुम्ही थांबा तर प्रश्न वेगळा होता, पण आता ही निवडणूक आमच्या हातामध्ये राहिलेली नाही. ही निवडणूक ही कार्यकर्त्यांच्या हातामध्ये गेले, नेत्यांच्या मंडळीच्या हातात गेले. आज आम्ही जरी सांगितलं थांबा तर कोणी थांबायची तयारी नाही. आणि आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांचा मन आम्ही मोडू शकत नाही, कार्यकर्त्यांचा आग्रह आम्ही मोडू मोडू शकत नाही.
Mauli Dange, Pudhari news, Akluj.